देवावर असणारी भक्ती मोजण्याचं कुठलंच परिमाण आजपर्यंत तरी तयार झालेलं नाही. प्रत्येक भक्त मनापासून आपल्या दैवताची भक्ती करत असतो. मग ते दैवत कोणी का असेना, आई वडील असतील, कोणी गुरु असेल किंवा शिक्षक असतील, पण कुणाची भक्ती कमी आणि कुणाची जास्त हे आपण कुणीच ठरवू शकत नाही. भक्ती जशी वेगवेगळ्या दैवताची केली जाते तशीच भक्तीच्या वेगवेगळ्या पद्धती सुद्धा आहेत. देव जरी एकच असला तरी त्याच्यापर्यंत पोहोचण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात. कुणी मूर्तीची प्रतिष्ठापना करून सगुण उपासना करतो तर कुणी चराचरात देव आहे असं मानून निर्गुण उपासना करतो. अशाच अनोख्या उपासना पद्धतीचं पालन करणारा आणि आपल्या समाजाचा एक घटक असणारा ramnami panth. कोण आहेत हे ramnami आणि त्यांची ही अनोखी उपासना पद्धती नक्की आहे तरी कशी, बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी तुमची रुची या चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. प्रभू श्री रामांचे आपण सगळेच जण भक्त आहोत आणि आज राम मंदिराच्या अनुषंगानं प्रत्येक जण आपली भक्ती, आपलं रामावर असणारं प्रेम मन मोकळेपणाने व्यक्त करते. पण आपल्याच भारतातील छत्तीसगडमध्ये असा एक समाज वास्तव्य करतोय ज्यांच्या रामभक्तीच्या चर्चा जगभर चालू असतात. शरीरावरती राम शब्द गोंदवून सतत रामाच्या भक्तीमध्ये रममाण असणारे ramnami. ramnami पंथाचे सगळे लोक आपल्या संपूर्ण शरीरावर रामाचं नाव गोंदवून घेतात. गोंदण काढणाऱ्या किंवा आजच्या काळात टॅटू काढणाऱ्यांना नक्की अंदाज असेल की हे करून घेताना किती वेदना होतात. आपला टॅटू हा एका वेळी एकाच अवयवावर काढला जातो, पण इथं शरीराच्या प्रत्येक अवयवावर सुयांनी टोचून रामाचं नाव लिहिलं जातं. संपूर्ण शरीरावर गोंदवायला कमीत कमी एक महिन्याचा वेळ लागतो. कदाचित रामाच्या भक्तीसमोर त्या वेदना त्यांना कमी वाटत असाव्यात. ramnami पंथाचे गुलाराम ramnami सांगतात, दशरथाचा पुत्र रामाने जन्म घेतला नाही असं आमचं मत आहे. तेव्हाही राम होताच, तो एक निर्गुण राम होता. आम्ही आमच्या शरीरालाच मंदिर केलं आहे. ram ram आमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. त्यावेळेला समाजात जी वर्णव्यवस्था होती त्यात कथित शूद्रांना मंदिरात प्रवेश करण्याचा अधिकार नव्हता. इतकंच काय तर रामाच्या नावाचा जप करण्याचा देखील अधिकार नव्हता. ramnami संप्रदायाच्या सुरुवातीनंतर आम्हाला रामाचं भजन करण्याचा अधिकार मिळाला. त्याच्याबरोबर रामायणामुळे आमचे पूर्वज लिहायला आणि वाचायला शिकले. शाळेत जाण्याचा अधिकार शूद्रांकडे नव्हताच, त्यामुळे ramayan हे साक्षरतेचं मोठं माध्यम झालं. देशात अस्तित्वात असणाऱ्या जातीप्रथेबद्दल आजपर्यंत बरंच काही लिहिलं गेलंय, पण अशा प्रकारे जातीप्रथेला फाटा देण्याचं उदाहरण हे पहिलंच म्हणावं लागेल. गुलाराम सांगतात की रामाचं नाव घेतल्यामुळे त्यांच्या पूर्वजांना चक्क न्यायालयाचे खेटे सुद्धा घालावे लागलेत.
त्यांनी रामाचं नाव घेतल्याने रामाचा पावित्र्यभंग होतो असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. राम नाम पंथाच्या प्रतिनिधींनी न्यायालयात माहिती दिली की आम्ही ज्या रामाला जपतो तो अयोध्येतील दशरथाचा पुत्र राम नाही, तर तो राम आहे जो चराचरात आहे. आमचा सगुण रामाशी काही संबंध नाही. आपल्या हिंदू धर्माचं वैशिष्ट्य हेच आहे की तो ठराविक एका ग्रंथावरती किंवा एका व्यक्तीच्या शिकवणीवरती अवलंबून नसतो. प्रत्येकाला स्वतःची उपासना पद्धती निवडण्याचं स्वातंत्र्य देतो. इतकंच काय तर एक हिंदू स्वतःला नास्तिक म्हणून घेऊ शकतो, देवाचं अस्तित्व नाकारू शकतो आणि तरीही त्याचं अस्तित्व त्याच्या विचारसरणी सकट मान्य केलं जातं. त्याला आपल्याच धर्माचा भाग मानलं जातं. आज जग बदलतंय तसे या ramnami पंथामधल्या पुढच्या पिढीचे सदस्य देखील बदलतायत. ते रामभक्तीची परंपरा जपत असले तरीही अंगावर गोंदवून घेणं त्यांनी आता बंद केलंय. आजच्या पिढीचा एक तरुण सांगतो, पूर्वी लोक शेतीवर अवलंबून होते, पण आज आम्ही नोकऱ्या व्यवसाय करतोय, जगासोबत चालतोय. नोकरी करताना या गोष्टीच्या अडचणी येऊ शकतात आणि त्यामुळं आजच्या काळात हे गोंदवून घेणं अवघड होऊन जातंय. उपासना पद्धती कुठली का असेना, प्रत्येकाला आपापला राम मिळावा आणि त्याची कृपा आपल्यावर कायम राहावी हीच त्याच्या चरणी प्रार्थना. अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमची रुची या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. Thank.